मुलगा मुलगी भेद नको, मुलगी झाली खेद नको. कारण मुलगा मुलगी आहे समान, मुलगा मुलगी आहे समान, दोघेही उंचावतील देशाची मान, देशाची मान. नमस्कार आदरणीय व्यासपीठ, परीक्षक वर्ग व माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कुमारी श्यामल दत्तराव पांचाळ, इयत्ता सातवीत शिकते. मी PM SHRI zip प्रशाला एरंडेश्वर या शाळेत शिकते. मी स्त्री पुरुष समानता या विषयावर तुम्हाला माझे मनोगत व्यक्त करणार आहे. आई, मी मैत्रिणींसोबत पार्टीला चालले, रात्री यायला उशीर होईल. अगं, मुलीची जात आहेस, रात्री अपरात्री फिरायला तू काय मुलगा आहेस का? मुलाने काही केलं तरी मुलीला सगळी बंधने. आज जेव्हा मी पाहते तेव्हा TV, वर्तमानपत्रातील बातम्या येते तेव्हा माझा जीव गुदमरल्यासारखा होतो. माझ्या बालपणाला असंख्य प्रश्न पडतात. माझ्या अंगावर शहारे उभे राहतात. आणि हे केवळ माझ्याच बाबतीत होते का? छे, मुळीच नाही. काय बरोबर ना? तुम्हालाही प्रश्न पडतात ना? तुमचंही मन कासावीस होतेच ना? तुमचंही मन कासावीस होतेच ना? आजच्या आधुनिक काळात आपल्या समाजात स्त्रींची समानता आभासीच आहे असे मी म्हटल्यास काही चुकीचे ठरणार नाही. 21व्या शतकात वाटचाल करणारे आपण, चंद्रावर पहिले पाऊल टाकणारे आपणच भारतीय स्त्री पुरुष समानतेच्या बाबतीत आज मागासलेले आहोत. आपण स्त्री पुरुषांना समान वागणूक दिली पाहिजे. जाता जाता एवढंच म्हणते, मुलगा मुलगी भेद नको, मुलगी झाली खेद नको. धन्यवाद.